बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. सहकार्यातून सहकाराचा विकास होत असल्यानं देशाच्या आणि समाजाच्या सर्वांगीण विकासात महिलांसह नव्या पिढीनं कार्यरत व्हावं असं आवाहन महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. श्री वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्ण सोहळा आणि वारणा विद्यापीठाच्या शानदार उद्घाटन सोहळ्यात त्या आज बोलत होत्या. याच कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करू अशी घोषणा केली. Kolhapur जिल्ह्याच्या सहकार विश्वात वारणा उद्योग समूहानं आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. सहकारी साखर कारखान्यासह विविध उद्योग समूहांचा वटवृक्ष वारणा उद्योग समूहानं उभारला आहे. सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांनी लावलेला हा सहकार त्यांच्या भावी पिढीनं सुद्धा तितक्याच ताकदीनं वाढवला आहे. गेली 50 वर्षाहून अधिक काळ वारणा उद्योग समूहाची दमदारपणे वाटचाल सुरू आहे. अशा या श्री वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्ण महोत्सवी सोहळा आणि वारणा विद्यापीठाचा उद्घाटन सोहळा आज महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आणि राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या उपस्थितीत शिवनेरी क्रीडांगणावर पार पडला. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने यांच्यासह प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रारंभी वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आमदार विनय कोरे यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगितली. वारणा शिक्षण समूहानं गेली 60 वर्ष शैक्षणिक क्रांती केली. सध्या केंद्र सरकारच्या नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार वारणा समूहातील शिक्षण संस्थांची वाटचाल सुरू आहे. या कामगिरीची दखल घेत राज्यातील महायुती सरकारनं वारणा विद्यापीठाला मान्यता दिली असं आमदार कोरे यांनी सांगितलं. सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांनी नारी शक्तीचं महत्त्व ओळखून विविध महिला उद्योग सुरू केले. त्या स्त्री शक्तीचा सन्मान म्हणूनच श्री वारणा महिला सहकारी विविध उद्योग समूहाचा सुवर्ण महोत्सवी सोहळा अनुभवता येत असल्याचं त्यांनी नमूद केलं. आमदार विनय कोरे यांच्या भाषणाचा धागा पकडत महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नारी शक्तीचं महत्त्व विशद केलं. तात्यासाहेब कोरे यांच्या सहकारविषयक कार्याची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मुक्त कंठानं प्रशंसा केली आणि सहकार्यातून सहकाराचा विकास होत असल्यानं देशाच्या आणि समाजाच्या सर्वांगीण विकासात महिलांसह नव्या पिढीनं कार्यरत व्हावं असं आवाहन केलं.
मेरा मानना है कि सहकारिता समाज में निहित शक्ति का सदुपयोग करने का उत्तम माध्यम है. इसके सिद्धांतों संविधान के परिकल्पना न्याय, एकता और भाईचारे की भावना के अनुरूप है.
जब अलग अलग वर्ग और विचार के लोग सहकार के लिए एकजुट होते हैं तो उन्हें सामाजिक विविधता का लाभ मिलता है। निजी उद्यम और व्यापार ने देश के आर्थिक विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाई है, लेकिन सहकारिता का योगदान देश के विकास में अतुलनीय है। इस तेजी से बदलते हुए समय में सहकारी संस्थाओं को भी अपने आप को बदलने की आवश्यकता है। उन्हें अधिक से अधिक टेक्नोलॉजी का उपयोग करना चाहिए, साथ ही मैनेजमेंट को प्रोफेशनल बनाना चाहिए। देवी और स्वजनों, आज हमारे देश में 8.5 लाख से अधिक सहकारी संस्थाएं काम कर रही है। महाराष्ट्र और गुजरात में तो सहकारिता की जड़ें बहुत ही मजबूत है, लेकिन सहकारिता की पूरी क्षमता का अभी भी उपयोग नहीं हुआ है। कई सहकारी संस्थाएं पूंजी और संसाधन की कमी, गवर्नेंस और मैनेजमेंट तथा कम भागीदारी जैसे संस्थाओं से जुड़ी रही है। मेरा मानना है कि अधिक से अधिक युवाओं को सहकारिता से जोड़ना इस दिशा में महत्वपूर्ण हो सकता है। युवा गवर्नेंस और मैनेजमेंट में टेक्नोलॉजी का समावेशन कर उन संस्थाओं का कायाकल्प कर सकते हैं।
सहकार क्षेत्रात 8.5 लाखापेक्षा जास्त सहकारी संस्था असून त्यांच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीमध्ये भर पडत असल्याचं राष्ट्रपतींनी नमूद केलं. तसंच त्यांनी उपस्थित महिलांना व्यक्तिगत जीवनामध्ये काही आदर्श आचरणात आणून मुलांना चांगलं शिक्षण द्यावं, नवनवीन तंत्रज्ञान अवगत करून देशाच्या विकासामध्ये सक्रिय व्हावं असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही यावेळी भाषण झालं. स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांचं सहकार विश्वातील कार्य आजही सर्वांना मार्गदर्शक ठरणार आहे असं त्यांनी नमूद केलं. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यासाठी महायुती सरकार केंद्र सरकारकडे नक्कीच शिफारस करेल अशी घोषणा केली.
स्वर्गीय तात्यासाहेब कोरेंनी, ज्यांना आपण सहकार महर्षी म्हणतो, खऱ्या अर्थानं आजपासनं 5-6 दशकं आधी हे समजून घेतलं होतं की विकासामध्ये जोपर्यंत महिलांची भागीदारी वाढणार नाही तोपर्यंत आपल्याला विकास करता येणार नाही. आणि म्हणून त्यांनी सहकाराचं क्षेत्र असेल, उद्योगाचं क्षेत्र असेल, या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे शिक्षणाचं क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्राचा विस्तार करताना महिलांची भागीदारी ही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घेतली. तात्यासाहेब कोरेंना आपण सहकार महर्षी तर म्हणतो, पण कदाचित कुठेतरी एक गोष्ट राहून गेली जी मला असं वाटतं की त्यांनाही पद्म पुरस्कार या ठिकाणी मिळायला पाहिजे होता. आणि म्हणून निश्चितपणे सरकारच्या वतीनं आम्ही या ठिकाणी शिफारस करू. त्या सहकार महर्षी तात्यासाहेब कोरेंना पद्म पुरस्कार मिळावा अशा प्रकारची शिफारस ही निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास या निमित्ताने देतो.
केंद्र आणि राज्य सरकारकडून महिलांच्या विकासासाठी राबवण्यात येत असलेल्या योजनांचा आढावाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. यामध्ये त्यांनी प्रामुख्यानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, महिलांना ST दरात 50% सवलत, लखपती दिदी अशा योजनांचा उल्लेख केला. यावेळी राष्ट्रपती मुर्मू यांचा सौ शुभलक्ष्मी कोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक प्रतिमेचं तैलचित्र देऊन सत्कार करण्यात आला. तर राज्यपाल CP Radhakrishnan यांच्यासह व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा सत्कार आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी निपुण कोरे यांच्यासह वारणा समूहातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला वारणा पंचक्रोशीतील हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. त्यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता.